मी हिराबाई नानासाहेब गांगुर्डे, मी तुमच्यासमोर एक रामाचे गाणं म्हणत आहे, ते नक्की बघा, लाईक करा, सबस्क्राईब करा. अल्लेड नाशिक पल्लेड जायचं कामाला, अल्लेड नाशिक पल्लेड जायचं कामाला, बाई माझा नमस्कार सीताबाईच्या रामाला, बाई माझा नमस्कार सीताबाईच्या रामाला. अल्लेड नाशिक पल्लेड ग पंचवटी, बाई सीताच्या रामन जागा घेऊन ठेवली होती, बाई ग सीताच्या रामन जागा घेऊन ठेवली होती. रामाचं देऊळ पान फुलं न दाटलं, बाई त्या खेड्याच्या नारीला फार नवल वाटलं, बाई त्या खेड्याच्या नारीला फार नवल वाटलं.